भगवान श्रीराम हे संपूर्ण भारतीयांचं श्रद्धास्थान असून अनेक भाविकांमध्ये श्रीरामांबद्दल उत्सुकता असते. त्यांच्याविषयी जाणून घेण्याची इच्छा असते. त्यांची हीच इच्छा त्यांना राम जन्मभूमी अयोध्या येथे घेऊन येते. सध्या अयोध्या शहर प्रचंड चर्चेत आहे. त्याचं कारण म्हणजे इथं बनत असलेलं राम मंदिर. 22 जानेवारीला या मंदिराचा भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा पंतप्रधानांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. त्यासाठी भारतातील कानाकोपऱ्यातून भाविक येणार आहेत. तर काही भाविक आत्ताच अयोध्येमध्ये यायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातून सुद्धा अनेक भाविक रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी व इथं बनत असलेलं हे भव्य मंदिर पाहण्यासाठी अयोध्येमध्ये येत आहेत. नुकतंच आता प्रसिद्ध वृत्तनिवेदिका dnyanada Kadam या अयोध्येमध्ये गेल्या होत्या. तिथल्या भाविकांच्या भावना जाणून घेत असताना त्या भावूक झाल्या होत्या. त्यांना रडू आलं होतं. त्यांचा रडत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या वेगाने व्हायरल होत आहे. पण त्यांच्या याच व्हायरल व्हिडिओवरून त्यांना सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल करण्यात येत आहे. खरं तर dnyanada Kadam हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला ज्ञात आहे. त्या प्रसिद्ध व अभ्यासू वृत्तनिवेदिका असून त्या अत्यंत स्पष्ट व छान पद्धतीने सर्वांना समजेल अशा रीतीने बातम्या सांगण्याचं काम करतात. त्यांच्या बातम्या सांगण्याच्या शैलीमुळं बातम्या न ऐकणारेही आवडीने बातम्या ऐकतात. ही जादू आहे त्यांच्या आवाजाची, ही जादू आहे त्यांच्या समर्पणाची. पण असं असतानाही सध्या त्यांना सोशल मीडियावर ट्रोल केलं जात आहे आणि त्यांचे मीम्स बनवले जात आहेत. कारण काय, तर त्यांना अयोध्या येथे रिपोर्टिंग करत असताना रडू आलं म्हणून. खरं तर सभोवतालचं वातावरण पाहून त्या भारावून गेल्या होत्या. त्यामुळेच कदाचित त्यांना अश्रू अनावर झाले असावेत. त्यांना तिथं जो अनुभव आला तो दुसऱ्या एखाद्या सामान्य भारतीय व्यक्तीलाही आला असता, यात शंका नाही. त्यामुळं ज्ञानदाला अश्रू आले यात काहीच गैर नाही, कारण माणसाला ठराविक प्रसंगी अश्रू येणं स्वाभाविक आहे. पण मग ज्ञानदालाच का एवढं ट्रोल केलं जातंय हा प्रश्न उरतोच. तर ज्ञानदाचा जो रडत असल्याचा व्हिडिओ आहे तो प्रचंड व्हायरल होत असून या व्हिडिओवर संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. खरं तर त्या फक्त प्रतिक्रिया नसून हे नेटकऱ्यांकडून उपस्थित केलेले प्रश्न आहेत, जे खरं तर ज्ञानदाला विचारले नसून ज्ञानदाच्या अश्रूंचं भांडवल करणाऱ्यांना विचारले आहेत. बेरोजगारीमुळे तरुण बेकार होत आहेत. तसंच सामान्य नागरिकांना भेडसावणाऱ्या महागाईने सर्वसामान्यांचं कंबरडं मोडलं आहे. तरीही महागाई काही कमी होताना दिसत नाही. दुष्काळ, नापिकी यामुळं कित्येक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. त्यामुळं त्यांचं कुटुंब उघड्यावर पडलं आहे. अशा वेळेला शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून कोणाच्या डोळ्यात अश्रू आले नाहीत. मणिपूरमध्ये काही दुष्ट प्रवृत्तींच्या लोकांनी महिलांची विवस्त्र धिंड काढली होती. कित्येक महिने मणिपूर जळत होतं, तेव्हाही कोणाचे डोळे पाणावले नाहीत. याशिवाय साक्षी मलिकसारख्या प्रतिभावान कुस्तीपटूला अचानक तडकाफडकी निवृत्ती घ्यावी लागली होती.
तेव्हा का कोणाचे डोळे पाणावले नाहीत, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. वास्तविक हे प्रश्न रास्त आहेत. खरं म्हणजे ज्ञानदाला अश्रू अनावर झाल्याचा व्हिडिओ चॅनलवाले वगळू शकले असते, पण त्यांना तो प्रसारित करणं का गरजेचं वाटलं असाही प्रश्न उपस्थित होतो. एकूणच एकीकडे हे सर्व प्रश्न उपस्थित करून ज्ञानदाला ट्रोल केलं जात असलं तरीही दुसरीकडे ज्ञानदाचे अश्रू नक्कीच खोटे नाहीत. राम मंदिर बनवण्यासाठी अनेकांनी संघर्ष केला, तर कित्येक जणांना यासाठी आपले प्राणही गमवावे लागले आहेत. एवढ्या संघर्षातून जर रामलल्लाचं मंदिर उभं राहत असेल आणि ते पाहून डोळ्यातून आनंद अश्रू येत असतील तर त्यात काहीच गैर असण्याचं कारण नाही. त्यामुळं विषय नीट समजून न घेता एखाद्याला ट्रोल करण्याअगोदर ट्रोलर्सनी थोडासा विचार करणं गरजेचं आहे. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. ही माहिती कशी वाटली किंवा या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.